नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Bright Future Education Groupच्या युट्यूब चॅनलमध्ये मी Dr Sagar Jadhav सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रामध्ये MBBS, BAMS, BHMS, BDS या सर्व कोर्सेसचं ऍक्च्युअल ऍडमिशन प्रोसिजर कसं होतं, त्याच्यामध्ये कॅप राऊंडमध्ये पार्टिसिपेट केल्यानंतर विद्यार्थ्यांना काय काय प्रोसिजर करायचे असतात, तर याबद्दल आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. सगळ्यात पहिली स्टेप, तुम्ही नीट क्वालिफाय असायला हवं. ते ओपन कॅटेगरीमधून असेल तर 50%, ओबीसी किंवा अदर कॅटेगरीमधून असेल तर 40%, हे मॅन्डेटरी आहे. त्यानंतर सेकंड, त्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं. ते कुठे? सीईटी सेलच्या वेबसाईटवरती, जे की महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंग करतं. त्याची अप्रॉक्स रजिस्ट्रेशन फीस ही 1000 रुपीज असते. त्यानंतर विद्यार्थ्यांनी तिथे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट स्कॅन करून अपलोड करायचे असतात. त्यानंतर तुमची प्रॉपर सर्व information A to Z as it is डॉक्युमेंटवरती जशी आहे तशीच फिल करायची असते. तिथे कुठल्याही प्रकारची मिस्टेक करायची नाही. स्टेप नंबर 3, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर त्यामध्ये विद्यार्थ्यांचे सर्व डॉक्युमेंट्स ओरिजिनल आहे की नाही तिथेच नोटिफिकेशन येतं. त्यामध्ये करेक्शन विंडो पण आहे. त्या डॉक्युमेंट करेक्शन विंडोमध्ये तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स करेक्टली अपलोड करायचे आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, फोर्थ स्टेपमध्ये तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येते. तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये महाराष्ट्रामधले टोटल किती विद्यार्थी बसले आहेत ते सर्व दिसतं. त्यामध्ये तुमचं नाव आहे की नाही ते सर्व क्रॉस चेक करून घ्यायचं. याला म्हणतात प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिला कॅप राऊंड स्टार्ट होतो. कॅप राऊंड मध्ये काय करायचं असतं, तर कॅप राऊंड मध्ये चॉईस फिलिंगची डेट दिलेली असते. तर एक पर्टिक्युलर डेट मध्ये तुम्हाला चॉईस फिल करायची असते की ग्रुप ए मध्ये MBBS, BDS, group बी मध्ये BMS आणि BHMS असे दोन ग्रुप आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला MBBS चे आणि BDS चे कॉलेजेस चॉईस करायचे असतात. According to your marks, according to your cut off, काय कट ऑफ जातं याच्यानुसार तुम्हाला ते सर्व चॉईस फिल करायचं असतं. त्या चॉईस फिल मध्ये जर round 1, round 2, round 3 and mop up असे 4 राऊंड होतात. 4 राऊंड किंवा 5 पण होऊ शकतात, इन्स्टिट्यूशनल मध्ये पण जाऊ शकता. जर सीट जर बाकी राहिला तर 4 पण राऊंड होऊ शकता. तर अशा 4 राऊंड मध्ये जर तुम्हाला जर नंबर लागला तर नंबर लागल्यानंतर पुढची प्रोसिजर काय आणि नंबर जर नाही लागला तर त्याच्या पुढची प्रोसिजर काय, दोन्ही सांगून देतो. नंबर जर नाही लागला तर तुम्ही पुढच्या नेक्स्ट राऊंड मध्ये जाऊ शकता आणि जर नंबर जर लागला तर तुम्ही लगेच तुमचे डॉक्युमेंट, सीट अलॉटमेंट होणं, कॉलेज रिपोर्टिंग ह्या दोन गोष्टी असतात. स्टेप नंबर 6, सीट अलॉटमेंट झाल्यानंतर तुम्हाला कॉलेजला रिपोर्टिंग करायचं असतं with particular college fees, DD, त्यानंतर ऑल ओरिजिनल डॉक्युमेंट्स या सर्वांसोबत तुम्हाला कॉलेजला रिपोर्टिंग करायचं असतं. त्यानंतर फायनल ऍडमिशन कन्फर्मेशन हे कुठून भेटतं तुम्हाला? ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरलाय सीईटी सेलवरती तिथून तुम्हाला एक रिसिप्ट जनरेट होते, ते कॉलेजवाले जनरेट करून जातात. त्यामध्ये लिहिलेलं असतं की तुमची एनरोलमेंट या वर्षी MBBS कोर्सला या कॉलेजमध्ये झालेली आहे, अशी पूर्ण रिसिप्ट विथ स्टॅम्प हे कॉलेजवाले आपल्याला कन्फर्मेशन करून जातात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही प्रोसिजर बोलायला जितकी सोपी आहे तितकी सोपी नाही आहे. Because यासाठी मिनिमम ऑलमोस्ट 3 महिन्याचा कालावधी पूर्ण जातो. रजिस्ट्रेशन करणे, चॉईस फिलिंग करणे, अलॉटमेंट, त्यानंतर रिपोर्टिंग, या सगळ्या गोष्टींमध्ये खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. त्या गोष्टी विद्यार्थी चुकवतात आणि जर त्या चुकल्या तर तुमचं पूर्ण वर्ष वाया जाण्याची शक्यता असते. जसं पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं, फ्री एक्झिट आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज भेटलं तर फ्री एक्झिट नाही आहे. तर तिसऱ्या राऊंडमध्ये कॉलेज जर भेटलं तर फ्री एक्झिट नाही आहे. या छोट्या छोट्या गोष्टी खूप महत्वाच्या असतात आणि विद्यार्थी तिथेच मिस्टेक करतात. तर असं करू नका. तुम्ही नॉर्मल Bright Future Education Groupची normal counselling join करा. त्या काउन्सिलिंगमध्ये ब्राईट फ्युचर या सर्व गोष्टींची काळजी घेतं. विद्यार्थ्यांना A to Z registration पासनं रिपोर्टिंग पर्यंतच किंवा कॉलेज स्टार्ट होईपर्यंत जे गायडन्स आहे ते ब्राईट फ्युचर देत असतं. का? तर ब्राईट फ्युचरला 10 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. आमच्या एक्सपर्ट टीम याच्यासाठीच दरवर्षी काम करत असते आणि दरवर्षी 1000+ स्टुडंटला आम्ही महाराष्ट्रामध्ये आणि अदर स्टेटमध्ये ऍडमिशन मिळवून देत असतो. Bright Future expertise in India also, in abroad also. So विद्यार्थी मित्रांनो, तुम्हालाही वाटत असेल की तुमच्या फॉर्ममध्ये किंवा तुमच्या ऍडमिशन प्रोसिजरमध्ये कुठलीही चूक न हो, तर त्यासाठी Bright Future Education Groupला चॉईस करा आणि आजच कॉन्टॅक्ट करून आणि तुमचं ब्राईट फ्युचरचं काउन्सिलिंग आजच बुक करा.